मुंबईत २० ते २८ जानेवारी दरम्यान मुंबई फेस्टिव्हल २०२४ आयोजित करण्यात आला आहे. हा फेस्टिव्हल यशस्वी करण्यासाठी मुंबई फेस्टिव्हल समितीसह सर्व सहभागी संस्थांनी समन्वयानं काम करावे, असे निर्देश पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी दिले. सह्याद्री अतिथीगृह इथं पर्यटन विभाग आणि मुंबई फेस्टिव्हल समितीमार्फत २० ते २८ जानेवारी दरम्यान आयोजित होणाऱ्या मुंबई फेस्टिव्हल २०२४ पूर्वतयारीबाबत झालेल्या आढावा बैठकीत पर्यटन मंत्री महाजन बोलत होते. यावेळी पर्यटन विभागाच्या सचिव जयश्री भोज, मुंबई महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त अश्विनी जोशी, मुंबई फेस्टिव्हल सल्लागार समितीचे अध्यक्ष आनंद महिंद्रा, पर्यटन संचालक डॉ. BN. Patil, Maharashtra पर्यटन विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक श्रद्धा जोशी शर्मा, ड्रीम स्पोर्ट्सचे सिद्धेश्वर मिश्रा यासह इतर मान्यवर उपस्थित होते. मंत्री महाजन म्हणाले की, देशातील आणि विविध परदेशातील नागरिकांना मुंबईचं आकर्षण आहे. फेस्टिव्हलच्या माध्यमातून महाराष्ट्राची संस्कृती पर्यटकांना सांगण्यासाठी एक मोठे व्यासपीठ उपलब्ध होणार आहे. या महोत्सवामध्ये व्यावसायिक भागधारक, शॉपिंग मॉल, कलादालनं, सिनेमागृह, हॉटेल, फूड कोर्ट, साहसी क्रीडा केंद्र, मनोरंजन केंद्र, guided city tour, city tour यांचा समावेश असणार आहे. मुंबई फेस्टिव्हलची अधिकाधिक माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी समाजात विविध समाज माध्यमांचा प्रभावी वापर करून या महोत्सवाचा लोकांचा सहभाग वाढवण्यात यावा. मुंबई महोत्सवाच्या आयोजनात कोणतीही कमतरता राहू नये यासाठी काटेकोरपणे नियोजन करावे. महोत्सवासाठी कमी कालावधी राहिला असल्यानं महोत्सवाच्या कार्यक्रमासाठी लागणाऱ्या विविध परवानग्या, महोत्सवाचं नियोजन, वेळापत्रक व कार्यक्रमाची रूपरेषा याबाबतचे सविस्तर सादरीकरण संबंधित संस्थेने तयार करावे. मुंबईचे डबेवाले, मुंबईची सांस्कृतिक कोळी बांधव, मुंबईचे शेअर मार्केट, मुंबईचे हॉलिवूड स्टार, मुंबई चौपाटी या सर्वांना मुंबई फेस्टिव्हलमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावे. शासनाच्या सर्व यंत्रणा आणि अशासकीय संस्थांनी समन्वयानं काम करावं, असंही आवाहन मंत्री महाजन यांनी केलं आहे.